ओम शांती. आज आहे 16-09-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आहात रुहानी पंडे. तुम्हाला सर्वांना शांतीधाम अर्थात अमरपुरीचा रस्ता सांगायचा आहे. प्रश्न आहे, तुम्हा मुलांना कोणता नशा आहे? त्या नशेच्या आधारावर तुम्ही कोणते निश्चयाचे बोल बोलता? उत्तर आहे, तुम्हा मुलांना हा नशा आहे की आपण बाबांची आठवण करून जन्मजन्मांतरीसाठी पवित्र बनतो. तुम्ही निश्चयाने म्हणता की भले कितीही विघ्न पडू दे, परंतु स्वर्गाची स्थापना तर जरूर होणारच आहे. नवीन दुनियेची स्थापना आणि जुन्या दुनियेचा विनाश होणारच आहे. हे पूर्वनियोजित विश्व नाटक आहे, यामध्ये संशयाचा प्रश्नच नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. धंदा इत्यादी करत असताना भविष्य उच्च पद प्राप्त करण्यासाठी आठवणीमध्ये राहण्याचा पूर्णपणे पुरुषार्थ करायचा आहे. हा ड्रामा सेकंद बाय सेकंद बदलत राहतो, त्यामुळे कोणताही सीन बघून निराश व्हायचे नाही. 2. हे रुहानी शिक्षण शिकून दुसऱ्यांना शिकवायचे आहे, सर्वांचे कल्याण करायचे आहे. आतून हीच स्फूर्ती येत राहावी की आपण सर्वांना पावन बनण्याचा सल्ला कसा द्यावा, घरचा रस्ता कसा सांगावा. आजचे वरदान आहे, सर्व नात्यामधील सहयोगाच्या अनुभूतीद्वारे निरंतर योगी सहजयोगी भव. स्पष्टीकरण आहे, दरवेळी बाबांशी असलेल्या विविध नात्यांचा सहयोग घेणे अर्थात अनुभव करणे हाच सहजयोग आहे. बाबा कोणत्याही वेळी नाते निभावण्यासाठी बांधील आहे. संपूर्ण कल्पामध्ये आताच सर्व अनुभवांची खाण प्राप्त होते. त्यामुळे नेहमी सर्व नात्यांचा सहयोग घ्या आणि निरंतर योगी सहजयोगी बना. कारण जो सर्व नात्यांच्या अनुभूतीमध्ये अथवा प्राप्तीमध्ये मग्न राहतो तो जुन्या दुनियेच्या वातावरणापासून सहजच उपराम होतो. स्लोगन आहे, सर्व शक्तींनी संपन्न राहणे हीच ब्राह्मण स्वरूपाची विशेषता आहे. ओम शांती.